नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सोमवारी बघा भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे. 17 मार्च 2025 या दिवशी सोमवार आहे आणि या दिवशी भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांचा व्रत उपवास करत असतो, सेवा करत असतो आणि काही प्रभावी उपाय देखील करत असतो. असाच एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी, घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी, घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य सदैव अखंड नांदण्यासाठी हा छोटासा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही जरी गणपती बाप्पांचा उपवास करत नसाल किंवा इतर कोणत्या सेवा उपाय तुम्हाला करायला जमलं नसेल तरी हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. या उपायामुळे आपल्या घरात सकारात्मकता निर्माण होते, वाईट बाधा असतील त्या निघून जातात, वाईट शक्तींचा नाश होतो, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असतील, हे दोष कमी होण्यास मदत होते. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य, लाडूचा नैवेद्य अर्पण करा. दिवसभर होईल तेवढ्या सेवा करा. दिवसभरात ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा किंवा उद्या भालचंद्र चतुर्थी असल्यामुळे आपण ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकतो आणि आपल्याला संध्याकाळी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला संध्याकाळी 6 वाजेनंतर हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात, परंतु 6 ते 9-10 वाजेपर्यंत हा आपण उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काही कापूर लागणार आहे आणि तुम्हाला लवंग लागणार आहे. बघा, आपण जरी इतर कुठल्याही वस्तू घेतल्या नाही तरी चालेल, परंतु आपल्याला कापराच्या 5 वड्या आणि अखंड लवंग 5 घ्यायच्या आहेत. एक तुम्हाला मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा मोठी पंती घ्या. यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर 5 कापराच्या वड्या आणि तुम्हाला 5 अखंड लवंग ठेवायची आहे. 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि असा हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा कापूर आपल्याला घरात सर्वत्र फिरवत फिरवत सर्वत्र याचा धूर फिरवत आपल्याला घराच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवायचा आहे. हे करत असताना आपण ओम भालचंद्राय नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
बघा, घरात कापूर जाळल्याने काय होते? तर घरात कापूर जाळल्याने अनेक फायदे होतात, जसं की नकारात्मक ऊर्जा दूर होते, वातावरण शुद्ध होते, सकारात्मक ऊर्जा वाढते, सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचप्रमाणे घरात कापूर जाळल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते. त्याचप्रमाणे हानिकारक जीवाणू आणि विषाणू देखील यामुळे नष्ट होतात, वातावरण हे शुद्ध होते. त्यानंतर घरात नकारात्मक ऊर्जा कमी झाल्याने घरात शांतता आणि सकारात्मकता टिकून राहते, ज्यामुळे घरातील व्यक्तींचे मन शांत होते, प्रसन्न होते. त्यानंतर बघा, कापूर आणि लवंग हे एकत्र जाळल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक समस्या दूर होतात. म्हणजेच घरात वाद, क्लेश, भांडणं होत असतील, पैशाच्या समस्या जाणवत असतील तर आपण कापूर आणि लवंग एकत्र घरामध्ये जाळायचे आहेत. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि लवंग जाळल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. असे बरेच फायदे कापूर आणि लवंग एकत्र जाळल्यामुळे होतात. लवंग आणि कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस हे जळून राख होईल त्यावेळेस ही राहिलेली राख आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.